कसं काय मंडळी, मजेत आहात ना तुम्ही सगळेजण? मी Namrata Jadhav तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर या ठिकाणी मी बनवला आहे मस्त पुलाव. व्हेज पुलावची ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्ही बघू शकता अतिशय मस्त झाला होता हा आणि खूप सोपा पण आहे. तर आपण वळूयात या रेसिपीकडे. तर या रेसिपीमध्ये मी सर्वात आधी वाटण करून घेतलेलं आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या जवळजवळ बघू शकता तुम्ही 10 ते 12 मिरच्या आहेत. पुदिना घेतलेला आहे जवळजवळ एक मुठ्ठी, नंतर जिरं घातलेलं आहे, खोबरं घातलेलं आहे, जवळजवळ 2 इंच खोबरं आहे, ते मस्त कापून वाटून घेतलेलं आहे साईडला. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्तपैकी तेल टाकून घेतलेलं आहे, 2-1 पळी टाकून घेतलेल्या आहे छोट्या ज्या आपल्या तेलाच्या असतात त्या. मस्तपैकी तेल गरम होऊन देत आहे. त्याच्यामध्ये मी टाकणार आहे मोहरी. मोहरी ही अर्धा चमचा आहे. मस्तपैकी अशी कडकडून घ्यायची, तिला कडकडली की मस्त सुवास सुटला की आपण कढीपत्त्याची पानं या ठिकाणी 12 ते 13 टाकून घेतलेली आहे. तीही छान कडकडली की आपण ह्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून टाकून घेतलेला आहे. मस्तपैकी त्याला परतवायचा आहे. छान तो ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला फ्राय करून घेणार आहे. मस्त पटकन शिजण्यासाठी यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. फटाफट हलवून घेऊयात. मीठ सगळीकडे लागलं की आपला कांदा पटकन भाजला जाणार आहे, तेलामध्ये तळला जाणार आहे. तर पटकन हा आपला तळत आहे तोपर्यंत अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर नवीन असाल चॅनलवरती तर या चॅनलवरती मी अतिशय साध्या सोप्या घरगुती रेसिपीज ते आपण अतिशय चविष्ट सांगत असते, अपलोड करत असते. तर तुम्हाला आवडत असेल तर पटकन चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करून घ्या. आणि या ठिकाणी मी टाकलेला आहे बिर्याणी मसाला, तो आहे 1 चमचा. मस्तपैकी तोही परतून घ्यायचा, करपवू द्यायचा नाही आहे. तर त्याच्यानंतर यामध्ये टोमॅटो टाकला आहे, मीडियम साईजचा एक टोमॅटो घेतलेला आहे, मस्त काप केलेले आहेत, तोही आपण याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. छान मस्तपैकी मऊ होईपर्यंत शिजवलेला आहे. मगाशी सांगितलेलं वाटण ते आत्ता या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. बारीक गॅस ठेवलेला आहे. मस्तपैकी ह्या सगळ्या भाज्या घेतल्या जेवढ्या माझ्याकडे होत्या तेवढ्या. या ठिकाणी मी बटाटा, फ्लावर, गाजर, वाटाणा आणि फरसबीनचे मस्त काप करून या ठिकाणी ॲड करून घेतलेले आहेत. छानपैकी ह्यालाही आपण परतून घेणार आहोत. मस्तपैकी परतवून झाले की आपल्याला याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट टाकायचं आहे अर्धा चमचा. त्याने आपल्या या रेसिपीला मस्त कलर येईल आणि दिसायला खूप सुरेख होते. यामुळे मस्तपैकी आपण हे मिक्स करून घेऊयात. मिक्स झालं की आपल्याला याच्यामध्ये धुतलेला तांदूळ ॲड करायचा आहे. धुतलेला तांदूळ यामध्ये ॲड करून झाला आहे. त्याच्यानंतरनं आपल्याला मस्तपैकी याला मिक्स करून घ्यायचं आहे.
छान मिक्स झालं की आपल्याला याच्यामध्ये हळद टाकायची आहे. जवळजवळ ही हळद आहे पाव चमच्यापेक्षा थोडीशी जास्त टाकलेली आहे आणि मस्तपैकी पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. पाणी हे तांदळापेक्षा 4 बोटं वरती राहील एवढं पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मिक्स करून आपण 2 शिट्टी घेतलेली आहे. मस्त 2 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून टाकला आणि कुकर गार झाल्यानंतर अशा प्रकारे आपला हा राईस तयार झालेला आहे. हा कुकरमध्ये आहे. मस्तपैकी आपण वाढून घेऊयात. वाढून घेतल्याच्या नंतर आपला हा राईस अशा प्रकारे दिसत आहे. खूप छान चविष्ट झाला होता हा राईस. तुम्हीसुद्धा हा राईस नक्की करून पहा. आवडली असेल रेसिपी तर आपल्या रेसिपीसाठी करणं लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करून घ्या आणि भेटूयात अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय फॅमिली.